अली भाई, काय होईल हिचं?
हिची आपण 75,000 रुपये किंमत सांगतोय.
शांत स्वभावाची आहे.
एकदम शांत स्वभावाची आहे का?
कसल्याही प्रकारची हालचाल नाही.
माग बसून पिळून दाखवतो तुम्हाला. पाय उचलला तर मग बोलायचं.
दूध किती आहे म्हणले सध्या? 9 लिटर?
दूध 9 लिटर.
मग चिक आहे?
हो, चिक.
किती दिवस झाले तरी?
तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस, 5 दिवस चिक असतो ना, बरोबर?
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर अलीभाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय.
पिवळं दूध आहे अजून.
आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजचे अपडेट उपलब्ध होऊन जाईल. अलीभाई यांची खासियत म्हणजे दुधाचे मोजमाप करूनच गाय तुम्हाला उपलब्ध होईल. गाय खरेदी करायची असेल लगेच संपर्क करा. एक नंबर गाय आहे.
मोठ्या मापाची गाई आहे.
पाहताय, कॉन्टॅक्ट खरेदी करा. अलीभाई, ही एक नंबरची व्यालेली गाय, काय दर लावला हिचा?
हिचे 75,000 रुपये.
किंमत काय होईल फायनल?
फायनल 70,000 रुपये द्यायची आपल्याला.
क्षमता काय दुधाची?
दुधाची क्षमता 12 लिटर आहे.
अलीभाई, ही 2 नंबरची वेलेली गाय आहे, काय किंमत लावली हिची?
हा. 75,000 रुपये. फायनलीला आपल्याला 71,000 रुपयाला द्यायची. एकदम शांत स्वभावाची.
हालचाल कसल्याच प्रकारचे करत नाही.
कसलीच नाही, करणारच नाही.
दूध किती आली बाई?
दूध आता 10 लिटर चालू आहे तिला.
10 लिटर चालू आहे.
हो.
मित्रांनो, यायचं, स्वतः मोजमाप करायचं आणि खात्री घ्यायची आणि गाय खरेदी करायची. जर तुम्हाला बुक करायची असेल तर लगेच ऍडव्हान्स पाठवून द्या, गाय बुक होईल. कारण वेलेले गाय ठेवून चालत नाही मित्रांनो, वेलेल्या गायला खर्च असतो, त्यामुळे गाय लगेच विक्री करतात.
प्युअर भावनगर ब्लड लाईनची आहे आणि आता हिला पण चिकच आहे, हिला पण तिसरा दिवस.
अली भाई, खरेदी करायची असेल, आम्हाला बुक करायची असेल तर किती द्यावं लागतील तुम्हाला?
5,000 रुपये अमाऊंट टोकन म्हणून द्यायची. जर तुम्ही गाय बुकिंग केली, इथं आला, गाय पसंत नसेल तुम्हाला तर तुमचे तुम्हाला 5,000.
गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून गाय खरेदी करा. 2 नंबरची गाय आहे. अली भाई, ही गिर मध्ये मोठ्या मापाची आहे आणि तिच्या खाली वेगळ्याच रंगात आहे.
ते वेगळं रंग म्हणजे ते गिरमध्ये लिलडी जातीमध्ये येते.
काय वैशिष्ट्य आहे?
लिलडी गाय घ्यायला गेले आपण तर गायलाच आजच्या घडीला ओरिजिनल लिलडी घ्यायची ठरली तर लाख रुपयाच्या वर पैसे मोजावे लागतात.
काल लोड आहे.
हा, तर आज ही गाय लाल आहे पण वासरू तिला लिलडी कालवड झालेली आहे आणि एकदम शांत स्वभावाची पिळायला पण.
किंमत काय होईल अली भाईची?
किंमत आपण त्याची फक्त 70,000 रुपये ठेवलेली.
70,000 ठेवले.
हो.
फायनल काय होईल?
फायनल 65,000 रुपये द्यायची.
क्षमता काय आहे दुधाची? आता किती दिवस झाले?
चालू दूध, आज पाचवा दिवस आहे, चालू दूध 10 लिटर आहे तिला.
बसून दाखवा खाली.
एकदम शांत स्वभावाची.
मित्रांनो, प्रत्येक गाय वेलेली आपण बसून दाखवलेली आहे.
बसून पिळून सगळं दाखवू.
मित्रांनो, प्रत्येक गाय बसून दाखवलेली आहे.
काही अडचण
दुधाची क्षमता काय म्हणली हिची अली भाई?
10 लिटर.
10 लिटर.
वेलेली किती झाली अली भाई?
पाचवा दिवस.
पाचवा दिवस आहे. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल अशा टॉप क्वालिटीची, लगेच संपर्क करू शकता. कॉन्टॅक्ट करून ही गाय उपलब्ध आहे, खरेदी करा. अली भाई, ही 4 नंबरची गाय आहे, काय लावताय?
हिचे 70,000 रुपये सांगतो. मोठ्या मापाची गाई आहे, आज सकाळीच वेलेली आणि खूप शांतपणे.
दुधाची काय क्षमता आहे?
दूध 12-13 लिटर दूध देईल, मोठ्या मापाची गाई आहे.
12 ते 13 लिटर दूध आहे. किती दिवस झाले याला? 2 दिवस असेल ना?
नाही नाही, आजच वेळ.
आजच वेलेली ना? पाहताय मित्रांनो,
खूप शांत स्वभावाची आहे.
मोठ्या मापाची गाय आहे, खरेदी करायची असेल संपर्क करा. फायनल किती होईल अली भाई?
फायनल 65,000 रुपये द्यायची पण.
65,000 द्यायची. मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, पाहताय. काही खरेदी करायची असेल लगेच संपर्क करा. 4 नंबर गाय आहे. दुधाची क्षमता किती म्हणले?
12-13 लिटर दूध क्षमता आहे.
12-13. शांत आहे गाय, ते धरले नाही गाईला. अशी गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. गायचे काशेचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी बघा. 4 नंबरची काय काय?
हिचे 70,000 रुपये सांगतो.
अली भाई, अली भाई, ही मोठ्या मापाची गाय पहिल्या रोज दिसते.
हा. हो, पहिला रोज.
खाली काय आहे?
खाली खोंड आहे.
काय किंमत होईल हिची?
किंमत याची 71,000 रुपये.
71,000 रुपये होईल.
हो.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
दूध चालू दूध 10 लिटर आहे तिला आणि खूप शांत स्वभावाची कालवड आहे.
कसल्या प्रकारची हालचाल नाही.
ही पिळून दाखवतो मी.
हा, पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल लगेच संपर्क. किमतीच कसं आहे अली भाई?
किंमत ही आपल्याला फायनल 65,000 रुपये द्यायची. लहान मुलांनी पिळायची.
पाहताय मित्रांनो. या अशा स्वरूपाची गाय आहे आणि आज आपल्या चॅनलचे कॅमेरामन चंदर पालवे परत आपल्या चॅनलला जॉईन झालेत आणि त्यांची क्वालिटी पाहू शकता. माझ्यापेक्षा ही क्वालिटी आहे व्हिडिओला. अली भाई, काय होईल किमतीचं म्हणले?
किंमत फायनल 65,000 रुपये. पहिला रुकालोड आहे, 2-2.5 इंच, 3 इंचाचे शिंग आहेत, ताजी वेलेली, 10 लिटर चालू दूध आहे.
कलर पहा मित्रांनो, थोडासा वेगळ्या कलर मध्ये गाय आहे. बरोबर अली भाई?
बिगर भाला आहे.
म्हणतात अली भाई?
हिला कोसा कलर म्हणतात.
कोसा कलर मध्ये पाहताय मित्रांनो, गायच्या शिंग
आपल्या इकडे कोसा म्हणतात, गुजरातमध्ये हिला सब्जा कलर म्हणतात.
सब्जा कलर असं का?
हा.
काय होईल फायनली?
हिचे 65,000 रुपये.
काशीचा आकार दाखवा फिरून, गाय थोडी घ्या पुढं. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. गायची क्वालिटी पहा.
टॉप कलरची गाई आहे, म्हणजे आपल्या परिसरात आपल्या वातावरणात तग धरणारी अशी गाई आहे. पहा, खरेदी करायची असेल तर सोनच आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. फक्त पहिला रो गाई आहे मित्रांनो. अरे भाई, 6 नंबरची गाई आहे, काय सांगता यायचं?
हा. हिचे 70,000 रुपये सांगतो.
वेत किती आहे?
पहिलं रोय.
पहिलं रो आहे.
हो, एकदम शांत स्वभावाची, बिगर बिगर भाल्याची पिळायला.
देईल का? पाहता मित्रांनो, गाईला अशा पद्धतीची सवय आहे, कसली प्रकारची हालचाल नाही, भाला नाही.
प्युअर भावनगर ब्लड लाईन.
खरेदी करायची असेल लगेच संपर्क करू शकता. अरे भाई, नका पिळू, खाली पिळलं लोकांच्या कमेंट चुकीच्या येतात, त्यांना दूध पाहिजे असतं.
हा. अच्छा.
<laughs> या स्वतः दुधासाठी गाय खरेदी करा.
नाही, पण माझं परम कर्तव्य आहे शांत गाय दाखवून देणं.
दाखवून देणं. अली भाई, दूध किती आहे म्हणले हिला?
10 लिटर दूध देईल. आज 8-8.5 लिटर दूध भरतंय. पहिला रू कालवड हे 6 ते 7 दिवस झाले वेलेली.
वेलेली.
हा, आणि आज प्रवासातून आलेली, दूध आलं थोडे आज कमी आहे. पण ही 100% 10 लिटर दूध दिली याची मोजमाप करून खात्री देतोय.
मोजमाप करून देताय तुम्ही. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर किंमत किती लावलाय अली भाई?
किंमत हिची 65,000 रुपयाला द्यायची आपल्याला.
65,000ला द्यायची. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर गायच्या सडाचा काशेचा आकार पाहून घ्या. गायचा माथा पहा, डोळे पहा, खूप छोटे डोळे आहेत. अशा कवचित गाय असतात गिरमध्ये की त्यांचे डोळे खूप छोटे असतात.
प्युअर गिरमध्ये. 100% गिर आहे.
जेवढे छोटे डोळे तेवढे टॉप क्वालिटी.
मित्रांनो, ही कानाची क्वालिटी पाहायची प्युअर गिर मध्ये. इथं 1 रुपया ठोकळा ठेवला तरी पडणार नाही.
पाहताय मित्रांनो, माथा पहा, माथा दाखवा.
माथा पा, वशिंड पा.
अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. किती होईल फायनल म्हणले?
65,000 रुपये.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर संपर्क करा. दुधाची क्षमता 10 लिटरच्या पुढे.
हो, 10च्या पुढं. मोठ्या मापाची कालवड आहे.
अली भाई, ही 7 नंबरची गाय आहे, काय सांगता यायचं?
हिचे 65,000 रुपये सांगतो. पहिलं रू कालवड आहे, प्युअर भावनगर ब्लड लाईनचे, शांत स्वभावाचे. तिचा माथा पा, कान पा, वशिंड पा, एकदम शांत स्वभावाची कालवड आहे.
पाहताय मित्रांनो, गायचं माथा पाहून घ्या. गायच्या खाली काय आहे अली भाई?
कोंड आहे.
गायच्या खाली खोंडे. वशिंड पहा गायचं, देशी गायचं वशिंड असेल तरच ओरिजिनल गाय समजायची. माथा पाहून घ्या गायचा, भरपूर मोठा आहे. काशीचा आकार पहा. काय होईल फायनल आली भाई? 7 नंबरची गाई आहे.
62,000 रुपये द्यायची.
62,000 रुपयाला देत आहे.
हा.
स्वभाव कसं काय?
एकदम शांत आहे.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दुधाच्या मध्ये काय होईल याची?
10 ते 11 लिटर दूध देईन. पहिला रोज कालवड, प्युअर भावनगर आहे, जातीमुळे दूध निघणारच आणि मोठ्या मापाची. तिचं तोंड पाहू शकता तिचे.
माता पहा.
कानाची क्वालिटी पहा.
जातीवर दुधाचा अवलंबून असतं.
पूर्ण असे रुंद आडीचे कान आहेत. माथा पहा, शिंग व शेंग.